Hi, good afternoon. मी अनिता. अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, यशचा टायमिंग झालेला आहे. नाही, 2 वाजून 15 मिनटं झालेत आणि यशला जायचं आहे 3 वाजता. 15-20 मिनटात त्याचं आवरलं पाहिजे ना, आंघोळ वगैरे. पाणी लावलं आहे मी त्याला आंघोळीला. यश अजून झोपलेला आहे. कसा झोपला बघा, पालथा पालथा झोपतो. उठावा लागन त्याला. यश, यश, अयश, 2:30 वाजले, 2:30 वाजले, उठ, आंघोळ करायची. यशला उठवलंय. यश उठन तोपर्यंत त्याला मी सकाळी भाजी बनवली होती. यशच्या पप्पा बरोबर भाजी बनवली होती, पण पोळ्या नव्हत्या बनवल्या. यशच्या पप्पांना भाकर दिली मी बाजरीची. यशला बाजरीची भाकर आवडत नाही. मग म्हणलं ना ना यशला थोडं 2 चपात्याचं पीठ मळावं, तर मी पीठ मळलं आहे यशला. याच्यात मळून ठेवलं आहे आत्ता जस्ट. म्हणजे थोडं रेस्ट करावं म्हणलं 10-5 मिनटं आणि मग थोडं मस्त मुरण ते. तर ठेवलं कॅरी बॅगमध्ये मळून. आणि मग मी 2 चपात्या यश निघताना 15-20 मिनटं राहिले का निघताना बनवून देते. 2 चपात्या भाजी बनवलेली आहे, हरभऱ्याची उसळ. फक्त चपात्या बनवून द्यायच्या आणि ते काही खाऊन जाईन किंवा थोडंफार काही चहा वगैरे बनवून द्यावा लागेल त्याला. मग झालं. यश काय उठाना नाही अजून. उठ, 2:30 वाजले. एकदा झोपल्यावर लवकर उठूशी वाटत नाही ना झोपेतून. तरी पण यश उठलाय बघा माझा. बापरे, लय झोप लागलेली होती गाढ, उठ वाटत नव्हतं. झोप अजून मग 10-15 मिनटं, 2:30 वाजले. काम केल्याशिवाय पर्याय नाही.
शहरमध्ये राहायचं, रूम भाडं 5-5, 6-6 हजार रुपये रूम भाडं आहे. आमच्या रूमला 6,000 रुपये भाडं आहे. आणि 6,000 रुपये भाडं, खाणं पिणं, किराणा, भाजी आणि किराणा जातो 7-8 हजारामध्ये. आणि महिन्याचा असा वरचा खर्च आहे तो 4-5 हजार, म्हणजे 20 ते 25 हजार रुपये महिना खर्च लागतो. त्याच्यामुळं काम तर करावंच लागेल ना. किती पण झोप आली, काय झालं तरी उठून कामाला जावंच लागणार आहे. यशच्या पप्पांच्या पायाला गाडी लागलेली आहे, तरीसुद्धा पाय इतका दुखतो तरी कामाला जातात ते, कारण जावंच लागणार आहे ना, तसं घर चालणारच नाही आहे. चला यशला मी उठवते.
मैदा चांगला नसतो बरं का शरीरासाठी. नुसता मैदा नाही खायचा.
अरे नुसतं मैदानी टाकला.
हा माहिती आहे मला, ते मिक्स केलं.
हा, त्याच्यामध्ये ना त्या आट्यामध्ये थोडासा मैदा टाकला,
हम्म.
तर त्याच्या तुला पोळ्या करून देते.
हम्म. ए पेड्याचं कर ना काहीतरी भाऊ.
काय तर
हे पेड्याचं काहीतरी कर ना.
काय करायचं त्याचं?
हे कधी केलं तर?
कॅरी बॅगेत टाकलं होतं पीठ मी असं जेवायला.
किती दिवस झाले?
आत्ता
हम्म.
आत्ता पीठ मळून याच्यात ठेवलं मी. तेल नाही लावलं, तेल लावलं असतं तर चिटकलं नसतं.
हम्म.
मी म्हणलं थोडं असं हे होईल तर पाय किती छान झालं.
हम्म. ते पेड्याचं कोण डिझाईन केलेलं.
ते तर असंच खायचंय.
अरे पण तू कसं आहे ते, तू म्हणले ना ते परत गोळा होईल, मग कर ना त्याचं काहीतरी.
<laughs> तसंच खायचंय ते. मी साखर टाकून गोड करतो का?
गोड कर, ते कसं लागत आहे राव मला मी.
मग त्याला आता काय नाही करता येणार भैया.
मग तू म्हणली ना काहीतरी करता येईल का?
नाही ते तू कोण म्हणलं ना फिक्क आहे ते, तर मी म्हणलं त्याला काढून त्या साखर टाकू शकत आहे आपण. पण जाऊ दे, काय आला उजून राडा करतो, हाय तसंच खा नाही तर द्या टाकून.
मी तर खाणारच नाही.
<laughs> काय करतो.
त्याला कोणी उद्योग करायला लावला होता? हे का नाही?
हम्म. दोनच करते चपात्या हो.
हा, दोनच कर.
बारीक खेळत नाही बसत चाणक्या.
मला तिच्यानी सांगायचं म्हणजे सांगायचं ना फोन लावून.
काय ते?
अंकलला हाणलंय. मी नसतं सोडलं
हा का?
मग.
आ.
मला काय माहिती कुठं सोडलं.
हम्म. नाही, पण एवढे टोले खाऊन वापस यायची काही गरजच नव्हती ना. काही रेस आबरू नाहीच भो त्यांना काही म्हण. हाय ना? माझ्यासारखं असं थोडं जरी बोललं तर मी वापस येणे करणार.
पाच येते का ग?
<laughs>
का ग?
मग.
मग टी शर्ट दे फेकून.
कोणता?
हे.
का हो? फाटलेला आहे.
घालत नाही मी ते हिरवा आणि हिरवा दे. हिरवाला तो टीप मारलं होतं ना. जाऊ दे, तो दे फेकून, तो असंच होते.
आणि मग कोणता कोणते घालशील कामामध्ये?
आहे की.
एकच सदरा.
हा, बघायचं. तो घालायचा 8 दिवस आणि शनिवारी धुवून टाकायचा. आहे की नाही? म्हणजे 7 दिवस घालायचा ना, शनिवारी धुवायचा. मी तर आता मग रिटर्न नाही का?
त्याच्या आतमधून एखादा शर्ट घालायचा भैया.
हे काय घातलाय ना आता काढला.
कोणता?
मी जो म्हणजे जो वापरत नाही तो घातला, टाकलाय, तो घालेला.
हा, त्याच्या आतमधून घालायचं काही, म्हणजे कसं तुझं अंग काळं नाही होणार सदऱ्यातून. कामाच्या वर एक पाहिजे.
जाऊ का आता आंघोळीला मग?
जा तापला असेल तर. चहा वगैरे करायचा का तुला?
आंघोळ झाल्यावर कर आता.
आपण करायचं आहे का?
हा, चहा ब्रेड खाईन.
रात्रीपेक्षा भारी झोप आहे ना दिवसा राहते राव मी करत.
हा का?
दिवसा लय भारी झोप लागली. बाई कशी फुगली यार.
पाय ना.
मैदा अर्धा.
अशा टम्म फुगा त्या चपात्या माझ्या, टम्म टम्म.
तो धुणं धुतलं मम्मी?
हा, का बरं? पोहे पण आहे तुझे, गरम करू का?
हा हा.
खाणार आहे का? आ हा.
पोहे आहे. बरं बरं, मला गरम करून द्या थोड्या वेळाने.
बर. सांगो सांगो नहीं आऊंगी कहाँ मैं ससुराल नहीं जाऊंगी, रख दूं कहाँ.
इतक्या मोठ्या मोठ्या पोळ्या असत्या आमच्या. एकच पोळी खायची, गप्प बसायचं, पुन्हा पोळी मागायची नाही. अशा मोठ्या मोठ्या पोळ्या असतात भाकरीसारख्या. हे बघा, असल्या पोळ्या असत्या. हे बघा, अशा पुडं बिडं मस्त. हे बघा, असल्या असल्या पोळ्या असत्या. असल्या पोळ्या आणि भाजी. असे छोटे छोटे फुलके खेळत नाही बसत. असल्या पोळ्या.
बसंत.
काय?
तू लड़का है, तू प्यार जिसे. हरभऱ्याची भाजी. त्या दिवशी कशी गाय आली होती भैया आपली इथं भैया.
आंघोळ झाली ना? कोणाचा फोन होता?
मित्राचा.
आदेशचा का?
हम्म.
त्यांच्याच गाडीवर जातो ना तू?
हम्म. त्यांच्या.
मग?
दुसरं.
दुसऱ्यांच्या?
हम्म.
कोणाच्या?
तो करण जाडा.
त्याच्या जातो का? चांगली झाली का भाजी?
हम्म.
चपाती पुरली नाही का?
आणि बघायला झालं मग. हम्म.
काय?
अय, परत आवाज येऊ राहिला जसा.
फटाक्याचा असं ना आता.
तुळशीच लग्न कधी आहे का?
पाहावं लागन गड्या.
तुला नाही माहित का कधी? हम्म?
पाहावं लागन.
हॅलो. अरे, बुट्टा घाल राहिलो, आलो लगेच. कुठे आहे तू? मग याला टपरी बशी. बर बर, ये मग इथं आलो मी. हो, ठेवू का?
लावते मी, जा.
त्यांना लावतो. हो का?
हा.
गेला माझा यश कामाला. माझा यश इतक्या छोट्या वयात कामाला जायला लागला. 10वीला असतानाच कामाला जायला लागला. कारण यशचे पप्पा दारू पितात, एवढे पैसे देत नाही घरी. पिण्यात पैसे सगळा पगार त्यांचा पिण्यामध्ये घालवतात. थोडेफार 4-2 हजार दिले तर दिले. त्याच्यामुळं माझा यश लय लवकर कामाला लागला. मी जात होते कामाला, यशने मला जाऊ नाही दिलं. मी म्हणजे जोपर्यंत नाही नाही मुली जोपर्यंत छोट्या होत्या ना, कोमल कल्याणी मला असं वाटतं 6वी 7वी 7वी बी नाही 5वी 6वीला होत्या ना, तोपर्यंत मी कोमलच्या पप्पाबरोबर काम केलं. त्यांच्यासोबतच कामाला जायचे कंपनीमध्ये. ते ते जेवढं जसं काम करायचे तसं मी त्यांच्यासोबतच काम करायचे. आम्ही दोघं पण संगच काम करायचो. आणि आता माणूस बघतोय काय माहिती माझ्याकडं. माझ्याकडं का बघतोय तो माणूस बावळट. तर मी बोलते ना तर ते माझं ऐकतोय मी काय बोलते. तर असं मी कोमलच्या पप्पासोबतच कामाला जायचे. आणि जेव्हा मुली थोड्या 5वी 6वीला गेल्या का मग मी कामाला जाणं बंद केलं, कारण मुली मोठाल्या झाल्यात. मग म्हटलं नको आता मुलीकडेच लक्ष द्यायला पाहिजे, आता घरी नको, हे कामाला नको. मग मी घरीच राहिले. आणि आता पुन्हा मी म्हणलं आता खूप कुटुंब मोठं झालं आहे, म्हटलं जावं कामाला. तर यश मला बोलतो आहे, मम्मी अजिबात कंपनीत कामाला जायचं नाही, घरी घरचं जे आहे तेवढंच कर, आम्हाला जेवण बनवून घाल, घरचं धुणं भांडे कर, बस झालं, कामाला जायचं नाही. तर यश मला कामाला जाऊ देत नाही. आणि मग माझा एवढासा यश म्हणजे आत्ताशी किती 10वीपासून कामाला लागला म्हणल्यावर तो 16-17 वर्षापासूनच कामाला लागला. ती वाईट वाटतं मला. त्याला याच्या पोलीस भरतीमध्ये हे करायचं होतं यशला. माझी खूप इच्छा होती का यशला पोलीस भरती, पोलीस बनवायचं म्हणून. पण त्याची हाईट छोटी आहे ना, हाईट बसत नाही त्याच्यामध्ये, तो फक्त 5च फूट आहे. हां, तर त्याच्यात बसला नाही तो. तर म्हटलं जाऊ दे मग ते काढावं डोक्यातून, मग दुसरं काही कोर्स करावा म्हणलं. ते यशचं ना शिक्षणात डोकं नाही आहे जास्त.
एवढं शिक्षणामध्ये खूप हे, तो 12वीला नापास झाला यश. 2-3 विषय गेले त्याचे, मराठी आणि इतिहास भूगोल असं काहीतरी 2-3 विषय गेले, इंग्लिश असं 2-3 विषय गेले. तर त्याचं काय एवढं शिक्षणात डोकं नाही, तर मग जातो कामाला. लय जीवाला, आईच्या जीवाला लय वाईट वाटतं हो, मुलं असं एवढं कमी वयामध्ये कामाला जायचं, लोकांचं काम करायचं. लोकांचं काम कसं असतं, जे सांगान ते ऐकावं लागतं, उभंच राहावं लागतं 8-10 घंटे, 10-12 घंटे उभंच राहावं लागतं. वाईट वाटतं. काय माहिती कसं होईल काय होईल, देवाला माहिती. चला भेटूया पुढच्या ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.